नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. त्यांचं बोलणं संपल्याबरोबर पांडुरंग शास्त्रींनी हात वर केला. अन्य कुणाचाच हात वर गेला नव्हता. म्हणजेच अवतारवादावर कुणीही बोलणार नव्हतं. त्यामुळे शास्त्रींना बोलण्याची अनुमती देण्यावाचून अध्यक्षांना गत्यंतर नव्हतं. बोलण्याची परवानगी देताच पांडुरंग शास्त्री माईकपाशी गेले. त्यांच्या अंगात तेव्हा चांगलाच उत्साह संचारला होता. मिळालेल्या संधीचा ते पुरेपूर उपयोग करून घेणार होते. आपल्या धारदार आवाजात ते बोलायला लागले. Worthy President, brother delegates, torch bearers of knowledge and custodians of peace and prosperity of your national and sisters and brothers of Japan. अशा तऱ्हेने आपल्या भाषणाला प्रारंभ करून प्रत्येकाचे आभार मानले आणि मग म्हणाले, आज मी तुमच्यासमोर भगवान श्रीकृष्णाविषयी बोलणार आहे. संपूर्ण जगाला मार्गदर्शन करणारा श्रीकृष्णासारखा अद्वितीय पुरुष आजपर्यंत जन्मलेला नाही. तो ईश्वराचा अवतारच होता. तुम्ही अवतार मानत नाही, परंतु ईश्वर मनुष्याकार घेतो ही केवढी सुरम्य कल्पना आहे. सर्व धर्मियांनी याचा स्वीकार केला पाहिजे. मला येशू ख्रिस्ताविषयी नितांत आदर आहे, तसाच आपल्यालाही कृष्णाविषयी आदरभाव असायला हवा, कारण इथे आपण सगळे विचारवंत जमलेले आहोत. येशू ख्रिस्त हा संत पुरुष होता. लव दाय नेबर हे सांगण्यासाठी तो आला होता. अवतार काय एवढंच सांगायला येईल का? तत्वज्ञान, मानसशास्त्र, समाजशास्त्र, अर्थशास्त्र, राजनीती ही पाचही दालनं प्रकाशित करण्यासाठी अवतार येतो. एखादं गुलाबाचं फूल असतं, त्या फुलाचं आयुष्य संपलं की ते कोमेजून जातं. पण अवताराचं तसं नसतं. तो केवळ सुगंध देण्यासाठी नसून तर जीवनाचं प्रात्यक्षिक दाखवण्यासाठी येत असतो. पांडुरंग शास्त्रींना काय सुचवायचं आहे हे तत्वज्ञ मंडळींच्या चांगलंच ध्यानात आलं होतं. शास्त्री पुढे म्हणाले, श्रीकृष्णाचं जीवन आणि तत्वप्रणाली केवळ त्याच्या काळापुरती मर्यादित नव्हती, अन्यथा आज कुणी त्याची भक्तीच केली नसती. त्याला जाऊन आज 5000 वर्ष पूर्ण झाली, तरी पण आज संपूर्ण भारतात, अन्य जगात देखील कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव मोठ्या उत्साहानं साजरा केला जातो. श्रीकृष्ण अजूनही आपल्याला मार्गदर्शन करीत आहे अशी सर्वांची भावना असते. श्रीकृष्ण आजच्या काळात जरी विद्यमान नसला तरी त्यानं दिलेल्या विचारांच्या आणि उपदेशांच्या रूपानं आज देखील तो या जगात नांदतो आहे. त्याचं तत्त्वज्ञान हे तात्कालिक नसून चिरंतन आहे. कृष्ण भक्त त्याच्याविषयीच्या भावना पुढील शब्दात प्रगट करतात. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुं.
कृष्णानं त्यावेळचा प्रख्यात बलवान मल्ल चाणूर याला यमसदनाला पाठवले होते. कंसमामा आणि इतर काही दुष्ट राक्षसांचा वध केला होता. दुष्टांचं तो निर्दालन करीत होता, पण सुष्टांवर तितकाच प्रेमवर्षाव करीत होता. आपल्या आईवडिलांवरचं त्याचं प्रेम तर काय वर्णावं. आजकाल मुलगा तो मोठा झाला तर आईला ओळख द्यायलाही टाळाटाळ करतो. श्रीकृष्णाचं तसं नव्हतं. आपल्या आईवडिलांवर त्यानं अखेरपर्यंत भक्ती केली. कृष्णाचं जीवन अलौकिक घटनांनी समृद्ध आहे. त्याचं तत्त्वज्ञान विश्वव्यापक आहे आणि म्हणूनच वैष्णव, हिंदू, आर्य आणि जगातले कित्येक तत्त्वज्ञ त्याच्या अक्षरशः प्रेमात पडले. संपूर्ण जगाला आत्मोन्नतीचा आणि समाजोन्नतीचा चिरंतन विचार देणारा श्रीकृष्ण हा एकमेवाद्वितीय पुरुष होता, ही गोष्ट आता सर्वमान्य झाली आहे. श्रीकृष्णाठायी गुणांचं वैविध्य होतं. प्रत्येक महापुरुषामध्ये तसे वेगवेगळे गुण असू शकतात, पण श्रीकृष्णाजवळ मोठेपणाबरोबरच साधेपणाही होता आणि कुणालाही तो चटकन प्रतीत होत असे. He was a man of masses. दुःखित आणि पीडित लोकांना त्याचं जीवन तत्त्वज्ञान आणि मार्गदर्शक ठरलेलं होतं. त्यानं सांगितलेली भगवद्गीता हे एक सर्वश्रेष्ठ आणि दिव्य तत्त्वज्ञान आहे. चिरंतन धर्माचं आणि तत्त्वज्ञानाचं ते सार आहे. त्याचा उपदेश दैवी आहे. श्रीकृष्णानं गीतेमधून आत्म्याच्या अमरत्वाचं रहस्य उलगडून दाखवलंय. गीता म्हणजे अलौकिक विचारांचा, पराकोटीचा ज्ञानाचा खजिना आहे. सर्वसामान्य माणसाला काही आत्म्याची महती जाणून घ्यायची बहुधा आवश्यकता नसते. आपलं ऐहिक जीवन सुखकारक कसं बनेल याचीच इच्छा असते. गीतेच्या अभ्यासानं सामान्य जन आपलं आयुष्य उज्ज्वल बनवू शकतात. गीता मनुष्याला स्वत्वाची आणि आत्मशक्तीची जाणीव करून देते. श्रीकृष्णानं सांगितलेलं हे दैवी तत्त्वज्ञान अतिशय खोलवर आहे. आजच्या सत्रात आपण धर्माच्या दृष्टिकोनातून गीता तत्त्वज्ञानाचा विचार करूया. सर्व तत्त्वज्ञ मंडळी मन लावून पांडुरंग शास्त्रींचं भाषण ऐकत होती. ते पुढे काय सांगतात याची उत्सुकता प्रत्येकाच्या मनात दाटून राहिली होती. पांडुरंग शास्त्री तेव्हा म्हणत होते, प्रांतिक धर्म हा धर्माचा मर्यादित अर्थ इथे घेता कामा नये. संपूर्ण समाजात स्नेहभाव, सद्वर्तन, सामंजस्य निर्माण व्हावं म्हणून ईश्वरानं धर्माची स्थापना केली. तोच जागतिक मनुष्यधर्म श्रीकृष्णानं गीतेतून सांगितलाय. गीतेचं तत्त्वज्ञान नुसतीच कार्यासाठी स्फूर्ती देत नाही, तर मनुष्याला अंतर्यामी स्थित असलेल्या परमेश्वराचीही जाणीव करून देतं. त्या आत्मशक्तीच्या बळावर मनुष्य ऐहिक जगातलं जीवन समृद्ध बनवू शकतो. त्याचप्रमाणे पुढे मोक्ष मिळवून पारलौकिक आनंदही मिळवू शकतो. जगातल्या विचारवंतांपुढे अनेक प्रश्न उभे राहिले आहेत, पण त्यांना मार्ग मिळत नाही. आज ज्या पद्धतीनं भौतिक प्रगती चालली आहे त्यावरून असं वाटतं येत्या 2 दशकातच या जगातून मानवताच नष्ट होऊन जाईल. येत्या काही वर्षात आधुनिकतेचं वारं लागलेली मनं धर्माची टर उडवू लागतील.
धर्माचं महत्त्व कमी लेखतील, पण ते योग्य होणार नाही. मानवता आणि मनुष्य कर्तव्य या गोष्टी केवळ धर्माच्याच माध्यमातून शिकवल्या जातात. आज आपण यंत्रयुगात वावरतोय. प्रत्येक क्षेत्रात यंत्रानं क्रांती केली आहे. यंत्रानं मानवी मनाला आणि मानवतेची प्रेरणा कशी काय देता येईल? Life creates machine, machine cannot create life. माणसाच्या शरीरात स्थित असलेला आत्मा अतिशय सूक्ष्म आहे. मानवनिर्मित यंत्र कितीही मोठी आहेत तरी पण मोठ्या यंत्रांपेक्षा सूक्ष्म आत्मा हा श्रेष्ठ आहे, शक्तिमान आहे. याचं कारण तो अनंत तत्वाचा अंश आहे. यंत्र हे निर्जीव असतं. यंत्र बनवणारा त्याला अभिप्रेत असणाऱ्या हालचाली यंत्रामधून घडवून आणतो. निर्जीव यंत्र निर्मात्यानं नेमून दिलेल्या हालचालीच फक्त करीत असतं. त्या निर्जीव वस्तूकडून आपण सजीव गोष्टी कधीच करून घेऊ शकणार नाही. निर्जीवात जीवन कसं काय सापडू शकेल? निर्जीव आणि सजीव याची तुलना आपण कशी करू शकणार? सजीवाजवळ बुद्धिमत्ता आहे, स्वातंत्र्य आहे. त्या उलट निर्जीव हे बंधनयुक्त आहे. त्याला स्वातंत्र्य असणं शक्यच नाही, कारण निर्जीव गोष्टीमध्ये बुद्धिमत्ता नसते. क्षणभर बोलायचे ते थांबले. सवयीप्रमाणे त्यांनी आपला खालचा ओठ आवळून धरला. सर्वांवरून दृष्टी फिरवून ते पुढे बोलायला लागले. धर्म ही मानवी मनाची स्वाभाविक गरज आहे. त्यामुळे जिथे जिथे मनुष्य आहे तिथे मनुष्यानंच श्रद्धायुक्त अंतःकरणानं आपली धर्मभावना वाढवली पाहिजे. धार्मिक प्रकृती मुळात माणसातच असते, ती वाढीला लावली पाहिजे. विपन्नावस्था, दुबळेपणा, द्वेष, अज्ञान या गोष्टींना धर्म हुसकावून लावतो. त्या जागी सुख, शांती, समाधान, बल आणि प्रेम अशा गोष्टी बहाल करतो. काही जडवादी तत्त्वज्ञांच्या मतानुसार माणूस स्वार्थासाठी कार्य करायला उद्युक्त होतो. तसंच जर मनुष्य चॅरिटीसारख्या गोष्टीही निस्वार्थ बुद्धीने करीत असतो ते कसं काय? संत महात्मे असंच निस्वार्थ बुद्धीने कार्य करीत होते. आज मात्र सर्वसाधारण समाजात उलटं चित्र दिसतंय. आज स्वार्थ बळावलाय. मानवतेच्या नावाखाली अमानुष कृत्य होत आहेत. अजून वेळ गेलेली नाही. या सर्व बंधनातून मुक्त होण्याची इच्छा बऱ्याच जणांना आहे. त्यासाठी योग्य मार्गानं जायला हवं. आपण यांत्रिकीकरणापासून पळून जाऊ शकणार नाही. उलट आपण यांत्रिकीकरणाचा बेधडकपणे सामना करायला हवा आणि मुक्ती आणि शांती त्यातूनच मिळेल. सत्कर्मावरचा विश्वास आज उडालाय. जीवनातलं पावित्र्य नष्ट होत चाललंय. फक्त शांती, निर्लेपता, तृप्ती आणि प्रेम या गोष्टींनी समाजात सत्कर्म, पावित्र्य पुनर्प्रस्थापित होऊ शकतील. यंत्रांमधून मिळणाऱ्या सुखाचं भूत जेव्हा मनुष्याच्या मानगुटीवर बसतं तेव्हा तो सर्व दृष्टीने दीन आणि दुबळा परावलंबी होऊन जातो. हे मी कोणा एका देशाबद्दल अथवा प्रांताबद्दल बोलत नसून संपूर्ण जग आज माझ्या डोळ्यासमोर आहे. सारं जग आज विनाशाला वाहिलेलं आहे. आपली इच्छा असो वा नसो, विज्ञानानं निर्माण केलेल्या प्रवाहात आपल्याला चालावंच लागणार आहे. जग हे विज्ञानानं व्यापलं असल्यामुळे कुणीही माणूस विज्ञानानं जगात होणाऱ्या बऱ्या वाईट परिणामांपासून अलिप्त राहू शकत नाही. इतकं बोलून झाल्यावर शास्त्री क्षणभर थांबले. बाजूच्या ग्लासमधलं थोडं पाणी प्यायले.
सारं सभागृह त्यांचे विचार ऐकण्यात गुंगून गेलं होतं. पुढेचे विचार ऐकण्यासाठी सर्वजण आसुसले होते. शास्त्रींनी पुढे म्हटलं, आज जगातल्या विचारवंतांनी वर्ल्ड पार्लमेंट ही संकल्पना पुढे आणली. आपल्याला जर एक व्हायचं असेल तर शांतता आणि सौहार्द हे टिकवून ठेवायचं असेल तर वर्ल्ड पार्लमेंटला पर्याय नाही. परंतु ही एकी कशी टिकवायची हा खरा प्रश्न आहे. एक गोष्ट निश्चित आहे की बळानं किंवा शस्त्राच्या जोरावर ही एकी मुळीच टिकून राहणार नाही. एकी टिकवून ठेवण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे धर्म. विश्वधर्माच्या आधारावर विश्वसत्ता टिकून राहील. प्रख्यात मानवतावादी लेखक H. G. Wells यांनी आपल्या Outline of the History of the World या पुस्तकात विश्वधर्माची संकल्पना मांडली. त्यात तो म्हणतो, विश्वधर्म हा समान विचारसरणीवर आधारलेला हवा. तो सर्वांना समजेल असा सहज सुलभ असावा. हा धर्म म्हणजे ख्रिश्चन, मुस्लिम, बौद्ध तत्सम कोणताही धर्म नाही, प्रतिगामी पुरोगामीही नाही. परंतु वैश्विक तत्त्वज्ञानाची त्याला पार्श्वभूमी असेल. निस्वार्थ सेवेवर तो आधारित असेल. आधुनिक विचारवंतांना ज्या धर्माची आवश्यकता वाटते तोच आदर्श धर्म H. G. Wells यांनी त्यांच्यापुढे ठेवला आहे. निस्वार्थ मानवसेवेवर आधारित धर्माची जी संकल्पना H. G. Wells यांनी मांडली आहे ती आम्हाला मुळीच नवीन नाही. 5000 वर्षांपूर्वी भगवान श्रीकृष्णानं गीतेतून हाच संदेश दिला आहे. आदर्श जीवनपद्धतीसाठी त्यानं निष्काम कर्मयोग सांगितला आहे. It means work without any motive, neither fame, money or anything else has been scientifically and thoroughly dealt within Gita. H. G. Wells यांनी निस्वार्थ सेवा ही संकल्पना मांडली, तर भगवान श्रीकृष्णानं एक पाऊल पुढे जाऊन संपूर्ण मानवजातीच्या सर्वांगीण उद्धारासाठी निष्काम कर्मयोग सांगितला. H. G. Wells त्यांच्या फर्स्ट अँड लास्ट पुस्तकातून सांगतात, विश्वशांतीसाठी अशाच एका धर्माची आवश्यकता आहे जो धर्म व्यक्ती आणि समाज म्हणजेच जगावर त्याचबरोबर आंतरिक आणि बाह्य विचारांवर अंकुश ठेवू शकेल. व्यक्ती आणि समाज या दोहोंचा ज्या धर्मानं विचार केला असेल तोच धर्म जीवनासाठी उपयोगी पडू शकेल. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.